ग्रामीण भागातील विकासासाठी कार्यरत असणारे शासकीय अधिकारी यांना लोकमत समूहाच्या वतीने दरवर्षी ग्रामविकासाचे शिल्पकार हा पुरस्कार दिला जातो. जळगाव जिल्ह्यातील विविध तालुक्यात शासनाची ध्येयधोरणे प्रामाणिकपणे राबवणारे व त्यांची अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात येते. यावर्षी जळगाव जिल्ह्यातून एकूण 23 सक्षम अधिकाऱ्यांची या पुरस्कारासाठी निवड करण्यात आली होती. आपल्या सुमधुर वाणी, उच्च विचारसरणी व प्रेमळ स्वभावामुळे तसेच शासनाची ध्येयधोरणे व त्यांची अंमलबजावणी शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाणे हा ध्यास असणारे जामनेर निरीचे ग्रामविकास अधिकारी श्री दीपक जाधव यांना यावर्षीच्या लोकमत ग्रामविकासाचे शिल्पकार 2025 हा पुरस्कार शुक्रवार दिनांक 16 मे रोजी एका भव्य कार्यक्रमादरम्यान प्रदान करण्यात आला. राज्याचे पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते व जळगावचे आमदार सुरेश भोळे, जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल या आदी मान्यवरांच्या उपस्थित हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुरस्कार प्रदान करण्यात आल्यानंतर विभागातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनी आनंद व्यक्त केला. तसेच श्री दीपक जाधव यांचे सर्वच स्तरातून कौतुक व त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. Bureau report, Kalantar news, Jalgaon.